तोंडातलं येत असेल, तोंडामध्ये अल्सर झाला असेल, तुमच्या जेवण करता येत नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे आपलं तोंडातलं कशामुळे येतं, त्यावरती घरगुती उपचार काय आणि कायमस्वरूपी जर का आपल्याला या आजारातून जर मुक्त जर व्हायचं जर असेल तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले प्रत्येक नियम तुम्हाला पालन करण्या वाचून पर्यायच नाही आणि ते नियम जर पालन जर केले तर त्या तोंडातल्याला तुमच्या पूर्णपणे जीवनातून गेल्याशिवाय त्याला सुद्धा दुसरा पर्यायच राहणार नाही.
तोंडातलं येणे ही खूप मोठी समस्या आहे आणि खूप लोकांना होत असते. लोक परेशान होतात, कारण की तोंडातलं आलं म्हणजे एकतर आपल्याला काही खाता येत नाही, खाता नाही आलं तर त्याचं व्यवस्थित पोट साफ होत नाही, आणखी जी पोटातली जी घाण आहे ती पोटामध्ये तशीच राहून आणखी उष्णता वाढते आणि आणखी तोंडातलं येते. हे जे चक्र असते ते अखंड चालूच असते. बऱ्याच लोकांना तोंडातलं आल्यामुळे त्यांच्या जीवनातील सगळा रस निघून जातो, कारण की तोंडातलं कधी येतं, मेन लग्न कार्य असले, कुठे प्रवासात गेलो, कुठे आपण खूप दिवसानंतर घरी आलो प्रवासातून किंवा प्रवासात तिथे गेलो, आपल्याला तिथे काहीतरी खाण्याची इच्छा होते तर आपल्या तोंडातलं येते. कधीतरी आपल्या शरीराला काहीतरी पोषक खायचं म्हणून आपण ड्रायफ्रूट्स वगैरे खायला सुरुवात करतो आणि लगेच बऱ्याच लोकांच्या तोंडातलं यायला सुरुवात होते. तोंडातलं येणं हा महाभयंकर आजार आहे. तोंडामध्ये असे जखम होतात, त्या जखम असल्यामुळे आपण जे काही मसालेदार पदार्थ किंवा तिखट किंवा साधं मीठाचं जरी खाल्लं तरी तोंडामध्ये प्रचंड आग होते आणि त्यामुळे त्या डोळ्यातून पाणी येणं आणि प्रचंड असं त्या आगीची ज्याला तोंडातलं येते त्या माणसाला त्याचे लक्षणं माहीत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की ते तोंडातलं जे येतं त्याची कारणं काय आहेत, कशामुळे येतं आणि त्याच्यावरती उपचार काय. उपचार असा सांगणार आहे बंधूंनो आणि भगिनींनो, कारण की तोंडातलं येण्याचा अनुभव माझ्या इतका तरी कोणाला नसेल, कारण की माझ्या तरी खूप तोंडातलं यायचं, त्यामुळे ज्या मा माझं जे तोंडातलं गेलं ते आता कायमचं गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावरती जो उपचार मी सांगू शकतो तो आणखी माझ्यासारखा दुसरा क्वचितच कोणीतरी सांगू शकेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कायमस्वरूपी तुमचा उपचार घेऊन जा या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, असा विषय आहे, तोंडातलं येण्याचे जे महत्त्वाचे जे कारण आहेत ते म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, माहिती नसेल तर त्यांच्या माहितीसाठी सांगतो. त्याचं नंबर एकचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेली उष्णता. ती उष्णता जी आहे ती तोंडातून भडकते, त्यामुळे तोंडामध्ये जखमा होतात. सगळ्यात सेन्सिटिव्ह जो भाग जो आहे ती म्हणजे आपली जीभ आपल्या शरीरामधला किंवा तळहात किंवा तळपाय यामधून ती उष्णता बाहेर येण्याचा प्रयत्न करते. मग जर काही लोकांचे त्या उष्णतेमुळे पायांच्या टाचा चिरतात किंवा हाताला त्यांच्या हाता हातामधून घाम येत राहतो किंवा हात रुक्ष पडतात, हात एकदम कोरडे होतात किंवा काही काही लोकांच्या मग तोंडातले येत राहत. हे शरीरामध्ये प्रचंड उष्णता असल्याची लक्षणं आहेत. ही उष्णता कशामुळे वाढते? उष्णता म्हणजे आपण जो उष्णता उष्णता जो शब्द जो वारंवार वापरतो तो शरीरामध्ये उष्णता वाढली म्हणजे आपल्या शरीरामध्ये घाण जी आहे ती व्यवस्थित बाहेर पडत नाही. ती घाण जी आहे ती पोटामध्ये जशास तशी स्टोअर होत आहे, आतड्यामध्ये साठत आहे. म्हणजेच बद्धकोष्ठता, म्हणजेच व्यवस्थित पोट साफ न होणे, उष्णता वाढणे त्याचं कारण पोटातली जी घाण आहे ती बाहेर न पडणे, त्याच्यामुळे त्या माणसाच्या तोंडातून वारंवार येत राहते. शरीरामध्ये पोषणाचा अभाव, बरे बरेच आधुनिक डॉक्टर सांगतात की बी जीवनसत्वाचा अभाव झाला असता आपल्या शरीरामध्ये तोंडातलं येतं. कदाचित तेही खरं असेल, कारण की जर पोषण जर शरीराला जर कमी जर भेटत असेल तर शरीर अशा प्रकारची लक्षणं दाखवू शकते. काही काही लोकांची झोप जर पूर्ण जर झाली नाही तर मग त्या शरीरामध्ये पित्त वाढते, म्हणजेच उष्णता वाढते. त्या पित्तजन्य वाढल्यामुळे, त्या पित्तजन्य आजारामुळे तोंडातलं येत राहते. तोंडातलं येणं ही अत्यंत साधी गोष्ट आहे. तोंडातलं जर येऊन येऊन आपण त्याकडे जर दुर्लक्ष जर केलं तर हे पूर्ण जे पित्तजन्य आजार आहेत, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, मूतखडा, त्वचा विकार, तोंडातलं येणं, अपेंडिक्स, अल्सर, व्यवस्थित पोट साफ न होणं, अपचन होणं आणि शरीरामध्ये प्रचंड आग होणं, कुठल्याही प्रकारची, कोणाची डोक्याची आग होते, कोणाची डोळ्याची आग होते, कोणाची हाताची, पायाची, असे जे आहेत ते पूर्ण हे उष्णता वाढल्याचे शरीरामध्ये लक्षण आहेत. हे संपूर्ण पित्तजन्य आजार आहेत. आता कोणाची झोप जर, आणि महत्त्वाचा विषय याकडे कोणीही लक्ष देत नाही, माझ्या व्हिडिओमध्ये हे वारंवार येत राहते की तुमच्या ज्या समस्या ज्या आहेत त्या शरीराशी संबंधित कदाचित कमी असू शकतात, परंतु तुमच्या मानसिक ज्या त्रास ज्या असतात ते खूप प्रचंड असतो. मनासोबत त्यांचा खूप घनिष्ठ संबंध असतो. म्हणून कोणी जर वारंवार तोंडातलं जर येत असेल तर आणि त्याला व्यवस्थित सगळं काही व्यवस्थित जर चालत असेल तरी सुद्धा त्याने एक वेळ अवश्य चेक करायला पाहिजेत की आपलं मानसिक स्वास्थ्य तरी बरोबर आहे ना, आपण का ताणतणावाचं डिस्टर्बिंग आयुष्य जगतोय का, धावपळीचं आयुष्य जगतोय का. ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये धावपळ आहे, खूप दिमागावरती ताणतणाव आहे, त्या माणसाचं पोट व्यवस्थित राहत नाही, त्याचं पोट डिस्टर्ब असते. त्याचं पोट डिस्टर्ब असलं म्हणजे त्याच्या शरीरामध्ये व्यवस्थित पोट साफ होत नाही. साफ न झालं म्हणजे शरीरामध्ये उष्णता वाढते. ती उष्णता वाढली म्हणजे तुमच्या तोंडातलं येऊ शकते. ती उष्णता शरीरामध्ये वाढल्यामुळे तुमच्या ॲसिडिटी वाढू शकते. तुमचे ते पोट व्यवस्थित न झाल्यामुळे तुम्हाला अपचनाचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला मूळव्याध होऊ शकते, त्वचाविकार होऊ शकते. त्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं असणं खूप आवश्यक गोष्ट आहे.
आता आपण तोंडातलं जे येतं त्यांचा एक आणखी एक कारण असंच असू शकते की तुमचं धावपळीचं आयुष्य असल्यामुळे तुम्हाला वारंवार एक वेळ जेवण केल्यानंतर परत पाणी भेटत नसेल किंवा तुम्हाला पाणी पिण्याचं ध्यान राहत नसेल, शरीरामध्ये पाण्याची कमतरता जर होत असेल तरी सुद्धा वारंवार तोंडातलं येतं. कारण की मी हे इतक्या अनुभवानं सांगू शकतो, कारण की मला हा आजार खूप दिवस होता. तुम्ही उपाशी जर राहत असाल तरी सुद्धा तुमच्या तोंडात येऊ शकतं. तर मित्रांनो, त्याचे अनुभव मी तुम्हाला आज याच्यामुळे सांगू शकतो, कारण लहानपणी मी एकादशी धरायचो, त्यामुळे एकादशी धरल्यामुळे काय व्हायचं, त्या टायमात जरा मला जर फराळाचं वगैरे नाही भेटलं किंवा मी लहानपणी जर जेवण करू शकलो नाही, धावपळीचं आयुष्य असल्यामुळे लहानपणी जरा जेवायची अव्यवस्था होतो होत होती शाळेत गेल्यामुळे, तर तेव्हा सुद्धा तोंडातलं जास्त करून यायचं. आणि तोंडातलं आल्यामुळे आणखी सुद्धा तिथे आई वगैरे सोबत नसल्यामुळे व्यवस्थित खाण्याची व्यवस्था न झाल्यामुळे कोणी फिकं अन्न न दिल्यामुळे, म्हणजे तिखटच उपलब्ध असल्यामुळे आणखी सुद्धा कमी जेवण जायचं. त्याच्यामुळे ते चक्र जे आहे ते जास्त दिवस हा आजार चालायचा तोंडातलं येण्याचा. आणि अव्यवस्था झाल्यामुळे आणखी ते तोंडातली जी उष्णता आहे ती पोटामध्ये वाढत जायची आणि हा आजार दीर्घकाळपर्यंत राहायचा. मग मी त्याच्यावरती जे उपाय करायचो ते तात्पुरते जे उपाय होते ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकतर मी जेव्हा मोठा कॉलेजला कॉलेजला गेलो तेव्हा डॉक्टरकडे गेलो. एका डॉक्टरीनबाईनं मला एक मलम दिला होता, तो तोंडामध्ये लावायचा आणि त्यांनी काही गोळ्या पण दिल्या होत्या व्यवस्थित पोट पोटाची उष्णता शांत होण्याकरता. मग त्याच्यानंतर एका वनस्पतीचा पाला होता, त्याला बकऱ्या वगैरे खातात गावाकडे जास्त करून, त्याला काटे असतात मोठाले सुळे काटे, त्याला टांकळणीचा पाला वगैरे म्हणायचे. हां, तो जर पाला जरी चावला तर त्याने सुद्धा व्यवस्थित तोंडातलं जायचं. किंवा ते जर इन्फेक्शनमुळे जर तोंडातलं जर आला असेल तर कडुलिंबाचा पाला जर का चावला आणि तो खाल्ला तरी सुद्धा चालेल, त्याच्यामुळे उष्णता कमी होते. आणि असे खूप उपचार आहेत. काही लोक सांगतात की खोबरं चावून खा, काही लोक सांगतात की दुधाने गुळणे करा, थंड दूध घ्या आणि त्या दुधाने जर गुळणी जर का केली तर ती जी उष्णता आहे ते दूध ओढून घेईल. असे वरवरचे भरपूर उपाय आहेत. कोणी बर्फाने शेकायचं सांगते, परंतु मी सांगेल की या पूर्ण उपायाकडे तुम्ही लक्ष देऊ नका. वरवरचे तात्पुरते एक दोन दिवसाकरता आराम देणारे, आठ दिवसाकरता आराम देणारे उपचाराकडे तुम्ही लक्ष देऊ नका. मुख्य जो उपचार आहे मी सुरुवातीपासून सांगत आलेला आहे की जे डिस्टर्ब जे झालेलं आहे ते जर तुमचं पोट जर डिस्टर्ब जर झालेलं जर असेल तर पोटावरती ट्रीटमेंट करा. तर तोंडातलं जवळपास मी मागील दहा वर्षापासून तोंडातलं जे येत होतं माझ्या, ते तोंडातला जो आजार आहे तो माझा कायमस्वरूपी गेलेला आहे. तर त्या दहा वर्षापासून मी काय केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. कसल्याही प्रकारची फी नाही, कसल्याही प्रकारची तुमच्याकडून मागणी नाही, फक्त तुमचं कल्याण व्हावे या उदात्त हेतूने ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण विश्व जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात या चॅनलवरती आपल्याला सर्व काही मिळेल, जे मी देऊ शकतो, जे मी आपल्या उपयोगी पडू शकतो. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तुमचं पोट कसं नीट राहील यावरती बंधूंनो लक्ष द्या.
पोट कशामुळे नीट राहील? सगळ्यात महत्त्वाचा जो प्रयोग आहे, तुम्हाला कोणी सांगितला असेल, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही करत नसाल आणि या आजाराने जर त्रस्त जर असाल तर हा प्रयोग करायला सुरुवात करा. सकाळी उठल्याबरोबर जर तुमचं जर तोंड येत असेल किंवा येतही नसेल, ॲसिडिटी असेल, अपचन असेल, मूळव्याध असेल, त्वचाविकार असेल, मुतखडा असेल, कोणत्याही प्रकारचा आजार जर असेल तर त्या व्यक्तीने सकाळी उठल्याबरोबर बिना तोंड धुता एक ते सव्वा लिटर भरपर्यंत पाणी पिलं पाहिजे. हा झाला कायमस्वरूपी तोंडातलं जाण्याचा उपाय क्रमांक एक. आता याच्यामुळे काय होईल, अधिक तुम्हाला काय सांगावे तर पोटातली उष्णता कमी होईल, व्यवस्थित पोट साफ होईल. व्यवस्थित पोट साफ झाल्यामुळे तुम्हाला वेळेवरती भूक लागेल, वेळेवरती जेवल्यामुळे तुमचं पित्त जे शांत राहील आणि त्यामुळे तुम्हाला तोंडातलं येणार नाही. आता कायमस्वरूपी जर तोंडातलं जर घालवायचं असेल तर उपाय क्रमांक दोन, हे सगळे तुम्ही उपाय सुद्धा करू शकता. उपाय क्रमांक दोन जो मी केलेला आहे, मी जेव्हा गावाकडे होतो तेव्हा माझ्याकडे एक दोन गायी होत्या. मी स्पेशल, मला गायीची खूप आवड असल्यामुळे मी गायी पाळत होतो, त्यांच्या त्यांची सेवा करत होतो आणि जे गाईचं जे दूध, त्या दूध देणाऱ्या गायी असून मी त्यांच्या वासरांना दूध पिऊ द्यायचो. परंतु मी त्या गायीपासून जो औषध जे घ्यायचं ते म्हणजे गाईचं गोमूत्र. त्यामुळे त्या गोमूत्रामुळे गोमूत्र किती घ्यायचं तर मी जे घेत मी तर खूप गोमूत्र प्यायचो, कारण की मला भरपूर पोटाचे आजार होते, म्हणून मी जवळपास एक ग्लासपर्यंत गोमूत्र घ्यायचो. गोम गोमूत्र कसं घ्यायचं, उदाहरणार्थ असं धरून चला की हा एक ग्लास आहे, बरोबर आहे. हे ग्लास भरून जर का आपण जर का गोमूत्र जर का घेतलं तर एक दस्ती घ्यायची किंवा कोणताही सुती कपडा घ्यायचा, त्या त्या गोमूत्राला सुती कपड्याने आठ वेळा गाळायचं, बरोबर आहे. जे दुसरं भांडं घ्यायचं आणि ह्या हा या ज्या गिलासानं आहे याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं या या भांड्यामध्ये आणि परत ते पूर्ण याच्यातलं पूर्ण गोमूत्र संपल्यानंतर परत याच्यामध्ये टाकायचं. असं त्या कपड्याने जे गोमूत्र आहे ते आठ वेळा गाळायचं. त्यामुळे त्याच्यामध्ये गोमूत्र ऑलरेडी शुद्ध आहे, त्याला गाळायचं यासाठी की आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे काय गाईचे काही त्याच्यामध्ये अनावश्यक घटक आले असतील ते गोमूत्र घेत असताना सावधानी अशी बाळगायची की गाय ही बिमार नसली पाहिजेत, ती गर्भिणी नसली पाहिजेत किंवा आता नुकतीच तिची प्रसूती झालेली नसलेली पाहिजेत. प्रसूती झाल्यानंतर दीड महिन्यानंतर तुम्ही ते गोमूत्र घेऊ शकता. गाय दूध देणारी असली तरी सुद्धा चालेल, परंतु तिची वासरू दिल्यानंतर दीड महिन्यानंतरचं गोमूत्र तुमच्याकरता औषधी म्हणून तुम्ही उपयोगी करू शकता, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुमचं व्यवस्थित पोट साफ होईल, पोटातली सगळी घाण दमादमाने निघून जाईल आणि तुमच्या तोंडातलं परत कधीही येणार नाही. किती दिवस हा प्रयोग करायचा, कसल्याही प्रकारची शंका तुम्हाला कमेंटमध्ये विचारासाठी ठेवणार नाही. माझा तो स्वभाव नाहीये, लोकांची मदत झाली पाहिजे तेवढा उदात्त हेतू आहे. आणि एक कपभर तुम्ही दररोजचं गोमूत्र घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. तर तुम्हाला परत कधीही पोटाचे कोणतेही आजार होणार नाहीत. तरी सुद्धा आणि दुसरा एक आणखी एक उपाय क्रमांक तीन सांगत आहे, तोंडातलं न येण्याकरता, पचन संस्था चांगली राहण्याकरता गाईचं जे तूप आहे, गावरान गाईचं तूप, वारंवार जे गोमूत्राचा सुद्धा जो प्रयोग सांगितलेला आहे तो गावरान गाईचाच असायला पाहिजे. गावरान गाईचं गोमूत्र घेतलं पाहिजे पोटामध्ये. आणि गावरान गाईचं दूध एक ग्लास आणि गावरान गाईचं तूप दोन चमचे, गरम दुधामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि ते प्यायचं. हा झाला उपाय क्रमांक तीन. त्याने तुमच्या पोटामधली जी घाण पोटामध्ये स्टोअर आहे, जे आतडे रुक्ष झालेले आहेत, पोटामध्ये उष्णता वाढलेली आहे, शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे, ती पूर्ण त्या तुपामुळे व दुधामुळे पूर्ण जी घाण आहे ती पोटातून निघून जाईल. अशा प्रकारे हे जर तुम्ही जे तीन किंवा तिन्हीपैकी एक जरी प्रयोग जर नित्य नेहमी जर केला, श्रद्धेने जर का केला, तर तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल व तुम्ही या तोंडातल्या येण्याच्या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त व्हाल. सोबतच तुम्हाला आणखी काय काय करायचं आहे तोंडातलं न येण्याकरता, सहा ते आठ तासाची झोप घ्या, विना ताणतणावाचं आयुष्य जगा, त्यासाठी योगा प्राणायाम करा, ती तुमच्या दिनचर्येचा भाग बनवा योग प्राणायाम. आणि व्यवस्थित वेळेवरती जेवण करणे, चहा, कॉफी, साखर, मैदा यासारखे पदार्थ, तळलेले process food, junk food, fast food हे सगळे पदार्थ सोडून द्या. नॉनव्हेज, मसालेदार पदार्थ खाऊ नका. हे पथ्य पाणी पालन करा. जर तुम्ही जर तोंडातल्यानं जर खूप जर परेशान जर असाल तर सात्विक जीवन जगायला सुरुवात करा. तुमचं सुद्धा कल्याण होईल आणि तुमच्या आसपासच्या लोकांचं सुद्धा कल्याण होईल. एवढं सांगून थांबतो मित्रांनो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना आरोग्य लाभ हो, धनसंपत्ती लाभ हो, सर्वांचं कल्याण हो. हरि ओम.